सोलापूर महानगरपालिका आणि एमआयटी कॉलेज सोलापूर यांच्यात आज माननीय आयुक्त यांच्या कार्यालयात आर्टिफिशियल इंटेलिजन्स या आधुनिक तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील सामंजस्य करार करण्यात आला. या कराराचा उद्देश शैक्षणिक महानगरपालिकेचे विविध विभाग व शासकीय क्षेत्रात एआयचा प्रभावी वापर करून शहरी प्रशासन अधिक सक्षम करणं हा आहे. या करारानुसार एमआयटी कॉलेजचे विद्यार्थी आणि संशोधक सोलापूर महानगरपालिकेच्या विविध प्रकल्पांमध्ये एआय आधारित संशोधन व अंमलबजावणी करतील. यामध्ये डेटा विश्लेषण, नागरी सेवा सुधारणा, स्मार्ट सिटी उपाययोजना, कचरा व्यवस्थापन, घंटागाडी, पाणी पुरवठा, वाहतूक नियमन इत्यादी क्षेत्रांचा समावेश राहील. इतर सामंजस्य करारावर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व एमआयटी कॉलेजचे रजिस्ट्रार डॉक्टर प्रणेश मुरनल, प्राध्यापक आनंद शिंपी यांनी स्वाक्षऱ्या केल्या. या प्रसंगी मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर सचिव प्रवीण दंतकाळे, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, संगणक प्रोग्रामर स्नेहल चपळगावकर, मतीन सय्यद दोन्ही आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव प्राप्त होणार असून सोलापूर महानगरपालिकेच्या तांत्रिक क्षमतेत वाढ होणार आहे. आगामी काळात शहर प्रशासनात एआयचा समावेश करून नागरिकांना जलद व प्रभावी सेवा देण्याच्या दृष्टीने हा करार मैलाचा दगड ठरणार आहे, असे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले.